नीट परीक्षेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. संपूर्ण देशभरातल्या विद्यार्थ्यांमध्ये यामुळे संतापाची लाट पसरली आहे. नीट परीक्षा पुन्हा घेण्याची मागणीही जोर धरू लागली. सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे. बघूया त्या संदर्भातला एक Specialreport.
आतापर्यंत सातशे वीस पैकी सातशे वीस एखादा यायचा, यावर्षी ऐंशी आहेत, हे अशक्य आहे.
म्हणजे आम्ही अभ्यास करून पाचशे ऐंशी आणि ज्यांनी अभ्यास नाही केला त्यांना काहींना ग्रेस मार्क पण, त्याच्यामुळे आमचा रँक खाली आला.
काही काही विद्यार्थ्यांना सातशे एकोणीस, सातशे अठरा मार्क सुद्धा ते कसं काय आले, आपण सगळ्यात हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे.
वीस हजार देऊन परीक्षेचा पेपर घ्या अशा पद्धतीची टेलिग्रामची लिंक सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये व्हायरल झालेली आहे.
नीट परीक्षेतल्या सावळ्या गोंधळावरून देशभरात संतापाची लाट उसळली आहे. राज्यातही त्याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. नीट परीक्षा रद्द करून पुन्हा नव्याने परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थी करतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी मूकनिदर्शनं केली, तर पुण्यामध्ये अभाविपने हे आक्रमक आंदोलन.
यामध्ये त्या परीक्षा केंद्राची सुद्धा चूक असणार आहे, तिथे कोणी पेपर लीक केला, या सगळ्या संबंधितांवर, दोषींवर कारवाई व्हावी.
नीट परीक्षेतल्या घोटाळ्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं मेडिकलच्या प्रवेशाचं स्वप्न अधुरं राहिलंय. विद्यार्थ्यांनी आता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले. नीट परीक्षेच्या कथित घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी कॉलेज प्रवेशाची ही प्रवेश परीक्षा आहे. सातशे वीस मार्क्सच्या परीक्षेमध्ये योग्य पर्याय निवडून उत्तर द्यावं लागतं. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी चार मार्क तर चुकीच्या उत्तरासाठी एक मार्क कापला जातो. नीटमध्ये पहिल्यांदा सदुसष्ट मुलांना पैकीच्या पैकी म्हणजे सातशे वीस गुण मिळाले. सदुसष्ट टॉपर्सपैकी सहा जणांनी हरियाणातल्या एका सेंटरमधून परीक्षा दिली होती. टॉपर्स मुलांना सातशे अठरा आणि सातशे एकोणीस असे गुण मिळालेत, जे मार्क देण्याच्या पद्धतीमध्ये बसत नाहीयेत असा आरोप करण्यात आला. नीट परीक्षेच्या सावळ्या गोंधळावरून काँग्रेस नेते राहुल गांधींनी मोदी सरकारवर घणाघात केलाय. नरेंद्र मोदींनी अद्याप शपथही घेतली नाही आणि नीट परीक्षेतील हेराफेरीने चोवीस लाखांहून अधिक विद्यार्थी आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त केलं. एकाच परीक्षा केंद्रातील सहा विद्यार्थी सर्वाधिक गुण मिळवून अव्वल आले. किती जणांना असे गुण मिळालेत जे तांत्रिकदृष्ट्या शक्य नाहीये? आज मी देशातील सर्व विद्यार्थ्यांना आश्वासन देतो की मी संसदेत तुमचा आवाज बनेन आणि तुमच्या भविष्याशी संबंधित मुद्दे जोरदारपणे मांडेन, असं राहुल गांधी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय.
प्रचंड नुकसान महाराष्ट्रातील मुलांचं झालेलं आहे, महाराष्ट्राच्या पोरांचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच आम्ही मागणी केलेली आहे की या नीटच्या एक्झाम रद्द करा आणि पुनश्च तसंही सर्वोच्च न्यायालयाने कमिटी गठन करायचे आदेश दिले आणि अहवाल मागितलाच आहे या संदर्भातला, तरी तरी पण या एक्झाम रद्द करणं हाच पर्याय आहे, नाहीतर यामध्ये झालेला भोंगळ कारभार आणि ज्या हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यावर झालेला अन्याय, विशेष करून महाराष्ट्रावर झालेला अन्याय दूर करता येणार नाही.
नीट परीक्षेतल्या गोंधळामुळे विद्यार्थ्यांसह त्यांचं कुटुंबही चिंतेत आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी दिवसरात्र एक केलाय, तरीही त्यांचं वैद्यकीय प्रवेशाचं भवितव्य अधांतरी आहे. आता सुप्रीम कोर्ट या प्रकरणात विद्यार्थ्यांना न्याय देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.